गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू यापुढे वारसा, या काव्यपंक्तीनुसार आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित सदर बाजार येथील कोरगावकर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी शिक्षक दिनाच्या निमित्ताने शालेय कामकाजाची अनुभूती घेण्याबरोबरच अध्यापनाचा आनंद घेतला. ओमकार कांबळे याने विद्यार्थी मुख्याध्यापक म्हणून तर आयशा शेख हिने पर्यवेक्षक म्हणून जबाबदारी पार पाडली. प्रारंभी डॉक्टर राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांच्या हस्ते झाले. पर्यवेक्षिका सुरेखा पवार, सदाशिव राठवळ, सुनील साजने, प्रमोद कुलकर्णी यांनी उपक्रमाचे संयोजन केले. विद्यार्थी शिक्षकांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी सलीम मनियार, तृप्ती रावराणे, हेमलता पाटील, राजाराम संकपाळ, उज्ज्वला बुनांद्रे, श्रीमती महाराणी ताराराणी अध्यापक महाविद्यालयाच्या छात्राध्यापिका व अधिव्याख्याते डॉक्टर तारासिंग नाईक उपस्थित होते. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आश्रम हृदयम. आश्रम हृदयम. यशोभवस्य मम आतिथेय. इंग्लिशमध्ये. Accompanied you. तुमच्यासोबत कोण होतं? तुम्ही जेव्हा I am with my family. Why did you select that picnic spot? तुम्ही ते
ऐसी सरिता करो, प्रवाहित हुए खेत सब धान से. कवि कहते हैं, संपूर्ण पृथ्वी का आशाओं की छाँव में पैरों की गति बंधी हुई.
त्यांचे असतात माहीत आहेत का तुम्हाला? इथं भगव्या तक्त्यात दिलेलं बघा, चैत्य, विहार, मंदिरे, चर्च, मस्जिद, म्हणजे अशी मंदिरे वगैरे काही असतील तर. हा, बरोबर, दगड. ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन.
मी पाच सप्टेंबर टीचर दिनानिमित्त शिक्षक झाले आहे व शिक्षक झाल्याबद्दल मला खूप आनंद वाटतो आणि मला पर्यवेक्षकाची पदवी देऊन मान्यता दिल्या आणि ते पदवी मला खूप चांगली वाटते आणि भविष्यकाळात मीही शिक्षक होईल अशी माझी अपेक्षा आहे. शिक्षक ती शिक्षक हा खूप चांगला हे आहे.
माझे नाव ओंकार पवन कांबळे. आज मी कोरगावकर हायस्कूलमध्ये मुख्याध्यापक या पदी आहे. तर मला या मुख्याध्यापक प्रशासनामध्ये किती अवघड काम आहे हे कळाले.
नमस्कार, मी आराधना आवळे. मी आता दहावी ब मध्ये शिकते. आज शिक्षक दिन आहे, तर त्या शिक्षक दिनानिमित्त मी शिक्षक झाले आहे. मी संस्कृत हा या विषयाची शिक्षक झालेली आहे. तर आज मला खऱ्या अर्थाने जाणवले की शिक्षक होणे किती कठीण आहे. जर आमचे जे शिक्षक शिकवतात त्या त्यावेळेस आम्ही तासाला बसतो, तर आम्हाला वाटते की शिक्षक शिकवणं खूप सोपं आहे, त्यात काय अवघड आहे. पण आज खऱ्या अर्थाने त्यामध्ये उतरल्यावर आम्हाला कळाले की शिक्षक होणे हे अगदी कठीण आहे. जे मुलांचं वागवणं असतं, ज्यांना त्यांना सांभाळणं असतं, हे किती अवघड आहे, आज हे मला अनुभवायला मिळाले.
नमस्कार, माझं नाव नम्रता दिलीप चौधरी. आज शिक्षक दिनानिमित्त मला शिक्षक बनण्याची संधी दिली म्हणून मला खूप आनंद झाला आणि आज कळालं शिक्षक होणं हे खूप कठीण आहे.